हॅलो.
हॅलो.
हा हॅलो.
उमरे बोलतोय म्हणलं सर, बिडशिंगवरनं.
हा.
बिडशिंगवरनं उमरे बोलतोय म्हणलं.
बरं.
त्या क्रेशरचं सर काहीतरी करा की राव तेवढं. डाळिंब आमचं राव शेजार आहे, डाळिंब काढायची टायमिंग आलंय आता, आणि आम्हाला बी आत्महत्या करायची पाळी आली त्या क्रेशरच्या धुरळ्याने राव तेवढ्या.
सुनावणीला झाली ना, त्यांना काय पुढची तारीख दिली आहे ना?
हा काय
सुनावणी झाली आहे ना? सुनावणी झाली आहे ना त्याची पुढची तारीख दिली आहे ना?
कुठले राव दे सर, देऊन देऊन आम्ही कागद देऊन ते त्यांना सांगा जर गेलं ना म्हणलं ना पाणी मारा त्याच्यावर, ते म्हणते ते आमचा हप्ता येतो त्यांना, काय करायचं तुम्हाला करा, आम्हाला गाडी बोलली होती ती पोलिसाची न्यायला पुन्हा.
उद्या या साडे दहा वाजता. कुणाला? हा ते पोलिसांचा काय विषय असेल मला वाटतं. बरं ठीक आहे, उद्या सकाळी या साडे दहा वाजता.
तुम्ही तिथं एकदा आलता मधी त्या इलेक्शनच्या आदल्या दिवशी, तुम्ही सगळं त्यांना बंद करायला सांगितलेलं दिसत नाही माझ्या हिशोबातनं चालू करायला लावलंय त्यांना क्रेशर तुम्ही.
हो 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 या उद्या सकाळी या. कोणी मी?
मग काय राव त्यांना नुसता धुरळा उडी ते त्यांना काय म्हणाय गेले ते म्हणते आमचा हप्ता इथं सगळ्याला, तुम्हाला काय करायचं ते करा, तिथे गेल्या म्हणते डायरेक्ट.
कोणाला हप्ता येतोय? काहीही बोलायचं नाही, आलं का लक्षात? हा तुमचं जे का नाही ते काय पण म्हणू दे, ते काहीही बोलायचं नाही.
ती म्हणते ते आम्हाला माहिती आहे का
काहीतरी उगा आपलं काहीतरी बोलणं बोलणं बंद करा. मी मगाच्या सांगतो उद्या साडे दहा वाजता या.
त्याचं काय तर तेवढं करा गडे क्रेशर द्या.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
तक्रारी आम्ही भरपूर दिले.